परेशाला ती म्हणायची की मारायचे देशात ह्याला मारून टाकू म्हणायचे याचे हात जवर फुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणतो ती डायव्हर म्हणणं याला जामखेड बसत नाही त्याचं तिथं फेकून द्यायचं म्हणजे याला मार मारून टाकायचं म्हणजे किती वाजता घेतला सहा वाजता साडेसातच्या ओळखीचे होते का तुमचे काय नाही ओळखीचे नाहीत ना काय नाही पंधरा दिवसात दुसरी घातलाय आणि त्याला पाच किलोमीटर श्वराच्या पूल जे आपला वडगावचा त्याच्यावर पिकून दिलेला आहे मला हा जेवण कॅरिअर होत काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलो कारण सगळ्यांना नाराज करते ना सगळे फोटो मागतात म्हणून आपलं सहज फोटो त्यात एक जणांना तवामाला सोडून दिलं ना किती जाण काय प्रकार नेमका ने ने। ने प्रकार काय होता म्हणजे काय काय नाही प्रकार नाही ना काही त्याची आमची दुश्मनी कुठे द्या म्हणजे म्हणून सगळ्यांनाच कुठे देतो दे द्यायला दे दे गेल्यावर मला दुसरं त्याला बनायच करायचं कारण बुक्या ही त्याच टायमाला घालते की मारायचे हिशे बना पाय न्यायचं तुम्ही तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन पाऊस ठेवलेत तरी हा प्रकार घडलाय काय विषय आता ती महाग थांबलेली ते काय करणार तुकडे द्यायला म्हणल्यावर ते काय करणार गाडीचा गेर टाकलं एकशे चाळीस चाळीस मिनटं ती तर काय पळणार आहे काय पोलीस प्रशासनाकडे काय मागणी कटोरशी कटोट गाडी गाडीवर आणावी त्यांनी त्याच्यावर आहे कारण मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे कारण की पंधरा दिवसात नोंदावतो कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची अडीचशे रुपयात काटीकतो म्हणून

आता हॉटेल बंद केलं हॉटेल बंद मुख्य माणूस शितावन बाई मार आता मला सांगा नोकर काय करणार मालकाला मारायला आज भिले नाही तर नोकर तुटी करणार आज सगळे म्हणजे घरदार बिहून आहे आमचं तव मारून जाते हेच नाही

आमची मागणी एकच आहे पोलीस आम्हाला भेटावं काय गड़, प्रकार आमच्या बालकाला उचलून होतं होतं मारण्यासाठी ब्रिजवर टाकून दिलं गाडीमध्ये मध्ये ओढत ब्रिजवर टाकून दिलं दोन तीन वेळेस अशा धमके पण आलेले तर आमची मागणी एकच आहे की पोलीस भेटाव काय दुखापत काय झाली होता हाताला दोन्ही लागला आता ती अक्षर हे तर काय करणार हात तर मोडल्या म्हणून वाटायला मागणी काय प्रशासनाला ਤੁਹ ਤਾਂ ਆਵੇ ਨਾ ਆਮਲਾ ਪਰਸੇ ਜਨਮ ਦੇ ਬਹੁਤ ਬਹੁਤ